भाजपाचे महाराष्ट्रातले सर्वात महत्त्वाचे नेते आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नावाची चर्चा गेल्या काही दिवसांपासून पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी होती. जे.पी. नड्डा यांचा कार्यकाळ लोकसभा निवडणुकीनंतर संपल्यावर केंद्रात सत्ताधारी असलेल्या या पक्षाचं अध्यक्षपद रिक्त आहे. devendra fadnavis यांना दिल्लीतली जबाबदारी मिळेल अशी चर्चा महाराष्ट्रातल्या सत्ता वर्तुळात कायम होत आली. कधी मोदींच्या मंत्रिमंडळाच्या समावेशाची शक्यता तर आता पक्षाच्या अध्यक्षपदाची. फडणवीस हे कायम नरेंद्र मोदींचे फेवरेट राहिलेले आहेत. शिवाय नागपूरचे असल्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्याही मर्जीतले. भाजपाच्या पुढच्या फळीतल्या राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांमध्ये त्यांची गणनाही होत असते. त्यामुळेच केंद्रात एक हाती बहुमतापासून भाजप घसरलेला असताना, महाराष्ट्रात खासदारांची संख्या लक्षणीयरित्या कमी झालेली असताना आणि त्याच वेळेस महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंडच्या विधानसभा निवडणुकांचं मैदान 3 महिन्यांवर आलेलं असताना फडणवीसांच्या नावाची चर्चा राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी होतीये. निर्णय अद्याप झालेला नाहीये, पण त्या निमित्तानं त्यांच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta. थोडक्यात पण महत्त्वाचं. गेली 10 वर्ष devendra fadnavis हे नाव निर्विवादपणे भाजपाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी. ज्या नव्या राजकीय रचना, डावपेच, घडामोडी या दशकभरात महाराष्ट्रात घडल्या, जे दशक राजकीय अनागोंदीसाठी उल्लेखात राहील, त्या सगळ्यामध्ये इतर समकालीन नेत्यांसोबतच फडणवीसांचाही ठसा आहे. 2014 पर्यंत राज्यातल्या इतर नेत्यांपैकी एक असलेले फडणवीस नरेंद्र मोदी आणि amit shahंची मुख्यमंत्री पदाची निवड बनले आणि केंद्रस्थानी आले. दिल्लीत वाजपेयी अडाणींचा भाजपा बदलून मोदी शहांचा नवीन भाजप जसा तयार झाला, तसाच महाराष्ट्रात मुंडे गडकरींचा भाजप नव्यानं फडणवीस आणि त्यांच्या समर्थकांचा भाजप बनला. devendra fadnavis हे आपल्या समवयस्क नेत्यांना मागे ओलांडून पुढे गेलेले दिसतात. बहुमतामुळे आणि केंद्राच्या पाठिंब्यामुळे काही दशकानंतर सलग 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे मुख्यमंत्री ते झाले. त्यांच्याच नेतृत्वात भाजपानं 2019 आणि दुसऱ्यांदा आमदारांची शंभरी ओलांडली. 1995 पासून सगळ्या आघाड्यांच्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांना करावी लागलेली सगळ्यांना सतत सांभाळून घेण्याची भूमिका फडणवीसांना फारशी करावी लागली नाही. त्यांच्या काळात समृद्धी महामार्गापासून राज्यातल्या शहरातले प्रस्तावित मेट्रो मार्ग मार्गी लागले. काही नव्या प्रकल्पांची योजना आली. त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी विकास पुरुष अशी त्यांची प्रतिमा उभी केली. केंद्रातही नरेंद्र मोदींचं पूर्ण बहुमतातलं सरकार असल्यानं आवश्यक असलेली राजकीय आणि आर्थिक पाठिंबाही त्यांना कायम मिळत राहिला. devendra fadnavis गेल्या 30 पेक्षा अधिक वर्षांहून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांच्या समकालीन राजकीय प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेत त्यांची कारकीर्द लहान वयात सुरू झाली. अनेक पदं इतरांच्या तुलनेत त्यांना लवकर मिळाली. घरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आणि राजकारणाची पार्श्वभूमी होतीच. गंगाधर फडणवीस हे भाजपाचे आघाडीचे नेते होते. अनेक वर्ष ते विधान परिषदेचे आमदार. त्यांचं निधन झालं तेव्हा देवेंद्र फक्त 17 वर्षांचे होते. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या जागेवर नितीन गडकरी निवडून गेले होते. युतीच्या पहिल्या सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असलेल्या शोभाताई फडणवीस देवेंद्र फडणवीसांच्या काकू आहेत. देवेंद्र हे विद्यार्थी काळात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत कार्यरत होते.
पण लवकर गडकरींच्या नेतृत्वात ते राजकारणात सक्रिय झाले. 1992मध्ये ते नागपूर महापालिकेत 22व्या वर्षी पहिल्यांदा नगरसेवक झाले. इतक्या कमी वयात नगरसेवक होणारे तेव्हाचे ते पहिलेच होते. लवकरच नागपूरचे सर्वात तरुण महापौरही ते बनले. पण फडणवीसांचं लक्ष त्याहीपेक्षा मोठं होतं. 1999मध्ये जेव्हा राज्यातलं पहिलं शिवसेना भाजप युती सरकार पायउतार झालं, त्यावर्षी पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पोहोचले. नागपूरमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली, तेव्हा नागपुरात आणि विदर्भात भाजपचे सर्वेसर्वा नितीन गडकरी होते. त्यांचंच बोट धरून फडणवीसांनी सुरुवातीची वाटचाल केली. पुढे मात्र भाजपमधील बदलत्या समीकरणांमुळे फडणवीसांनी गडकरींचं बोट सोडून गोपीनाथ मुंडे यांचा हात पकडला. याच गटाबरोबर राहून फडणवीसांना 2013मध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष मिळवण्यात यश आले. नागपूरचे असलेले देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झाले आणि संघाच्या विश्वासातले मानले जातात. ही त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. आणखी एक मुद्दा म्हणजे 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपची सूत्र ज्या मोदी शहांच्या हाती गेली होती ते नितीन गडकरींसाठी अनुकूल नव्हते. तसंच त्या त्या राज्यांमध्ये तेथील बहुसंख्य समुदायाचा मुख्यमंत्री न देता तुलनेने अल्पसंख्याक असलेल्या समुदायातील नेत्याला मुख्यमंत्रीपद देण्याची रणनीती भाजपनं अवलंबली. म्हणजेच हरियाणामध्ये बिगर जाट असलेले मनोहरलाल खट्टर, झारखंडमध्ये बिगर आदिवासी असलेले रघुबर दास यांना मुख्यमंत्रीपद मिळाले, तर महाराष्ट्रात बिगर मराठा असलेल्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळालं. पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी हे फडणवीसांपुढचे मोठे आव्हान होते. नितीन गडकरी, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, vinod tawade आणि चंद्रकांत पाटील हे फडणवीसांचे पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी मानले गेले. यामध्ये गडकरींना केंद्रात गेल्यानं राज्यात येण्याचे रस्ते बंद झाले. इतर प्रतिस्पर्ध्यांचे रस्ते खडतर होत गेले आणि राज्यातील सत्ता फडणवीसांच्या एक हाती एकवटली. एका बाजूला फडणवीसांनी आपल्या पक्षांतर्गत प्रतिस्पर्ध्यांवर अशी आघाडी मिळवली आणि दुसरीकडे इतर पक्षातले अनेक मातब्बर नेते, विशेषतः मराठा समाजातले, भाजपात आणून आपला गट बळकट केला. त्याची सुरुवात तत्कालीन विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांना भाजपात आणून झाली. त्यानंतर बाहेरच्या पक्षातल्या नेत्यांची रांगच लागली. हर्षवर्धन पाटील, उदयनराजे भोसले, धनंजय महाडिक, चित्रा वाघ, विजय सिंह आणि रणजित सिंह मोहिते पाटील अशा नेत्यांची मोठीच यादी तयार झाली. अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. त्याशिवाय प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, राम कदम, गोपीचंद पडळकर असे नेते तर अगोदरच आले होते. 2019च्या निवडणुकी अगोदर इतर पक्षांच्या अनेक आमदारांनी भाजपचा पर्याय निवडला. त्यामुळे भाजपात समर्थक आमदार आणि खासदारांची मोठी संख्या फडणवीसांच्या मागे उभी राहील. सध्याच्या भाजपाच्या महाराष्ट्रातल्या अडचणीच्या स्थितीत, आरक्षणाच्या प्रश्नांच्या धगीत सगळ्याच विरोधी पक्षांकडून फडणवीसांवर लक्ष साधलेलं दिसून येतं. त्यांना महाराष्ट्रापेक्षा बाहेरची जबाबदारी दिली असंही याकडे बघितलं जातंय. जबाबदारी राष्ट्रीय असेल, पण ती असेल तर महाराष्ट्रातल्या राजकारणावर पकड असलेले फडणवीस इथल्या सत्ता स्पर्धेतून बाहेर पडतील. स्वतः फडणवीसांनी राज्यातल्या लोकसभा निकालाची जबाबदारी घेतली होती. संघटनेत काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्या जबाबदारीचीच ही निश्चिती आहे का, हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच.